Good morning. आवाज डोंगराच्या कडेला गेला पाहिजे, फ्रेश झाले पाहिजे सगळे. Good morning, good morning. Okay, चला आता अगोदर मी तुम्हाला माझा थोडक्यात परिचय देतो. मी तुमच्याकडे मागच्या वर्षी देखील आलो होतो बघा, आठवतंय का कुणाला? तुमच्याकडे एक स्पर्धा परीक्षा घेतली होती बघा मी शिवचरित्रावरती, संत सेवालाल महाराजांवरती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतली होती की नाही? हो, तेव्हा मी मुलांना गिफ्ट देखील वाटले होते. तशाच पद्धतीने मी तुमच्याकडे आलेलो आहे. मला असं कल्पना होती की आपले जे शाळेतली मुलं आहेत एक एक ते चौथीपर्यंतच आहे, पण तुम्ही सातवीपर्यंत आहात. चला ठीक, काही अडचण नाही. आज मी फक्त एक ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना प- दहा प्रश्न विचारणार आहे. दहा प्रश्नापैकी जो विद्यार्थी माझ्या प्रश्नाचे जास्तीत जास्त प्रश्नांचे उत्तर देईल, एखादा पाच देईल, सहा देईल, सात देईल, जो देईल त्याला मी माझ्याकडून गिफ्ट देणार आहे. आणि नेक्स्ट वीक मध्ये जेव्हा येईल तर मोठ्या मुलांसाठी देखील मी घेणार आहे. चालेल? रेडी आहात सगळे? चालेल. आता मला सांगा, ही साईड नाही का पहिली ते चौथीपर्यंत कुठपर्यंत मुलं आहेत? इथपर्यंत चौथीपर्यंत, आणि इथून ये ना. चला, तुमच्यापैकी ज्याला उत्तर येईल त्यांनी फक्त हात वरती करायचं. चालेल? ओके. मी अ, अगोदर तुम्ही असेल, हे सगळ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मी जाऊन हा घेतोय, दर शनिवारी जातोय. याच्यातून आउटपुट एकच निघतं आपल्याला की मला येईपर्यंत मुलं आठवडाभर चांगलं जनरल नॉलेजचा अभ्यास करतात. आता मला चांगला अनुभव आलाय. मला मुलं दिवाळीच्या सुट्टी सर, सर तुम्ही कधी येणार आमच्या शाळेमध्ये, कधी येणार असं विचारत होते. तर तुम्ही देखील अभ्यास अशा हिशोबाने करता ना नक्की? एकदम छोटे छोटे प्रश्न आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी पर्यंत माझा पहिला प्रश्न असणार असणार आहे, आपल्या देशाचे नाव काय आहे? इयत्ता पहिली नाही, असं नाही सांगायचं, असं सामूहिक नाही सांगायचं. ज्याला उ- हा येतं त्यांनी फक्त हात वरती करायचं. एकदम सोपा प्रश्न आहे. हा, you stand up, you stand up. तुझं नाव अगोदर सांगायचं. हा हा ओके.
कुणाल जीवन चव्हाण.
आपल्या भारत आपला आपल्या देशाचे नाव काय आहे?
भारत.
Very good. आता हिनं उभा राहा, उभा राहा, स्टँड अप, स्टँड अप. आता हिला मी दुसरा प्रश्न विचारणार आहे. आपल्या देशाची राजधानी कोणती आहे? आपल्या आपल्या देशाची राजधानी, देशाची. Okay, you stand up. Mumbai. Okay, you stand up.
माझे नाव शिवन्या आहे. भारत रा राजधानीचे नाव दिल्ली.
Very good, छान दिलं. आता आणखी एक तुझ्यासाठी एक प्रश्न. अ, सूर्य कोणत्या दिशेला उगतो? दिशा असतात ना, तर सूर्य कोणत्या दिशेला उगतो?
सूर्य उत्तर दे पूर्व देशात पूर्व दिशेला उगतो.
दिशेला उगवतो. ओके. हा, आणि मॅडम लक्षात ठेवा बरं, ज- कोण जास्तीत जास्त उत्तर देतं. त्यानंतर तिसरा प्रश्न तुझ्यासाठी आहे, आठवड्यात एकूण किती दिवस असतात? पूर्ण आठवडा असतो, त्याच्यामध्ये एकूण किती दिवस असतात? आठवड्यातले दिवस किती असतात?
सात दिवस असतात.
Very good. पुढला प्रश्न आहे, आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? प्राणी विचारले मी.
वाघ.
Very good. त्यानंतर पृथ्वी कोणत्या आकाराची असते? पृथ्वी कोणत्या आकाराची असते?
गोल आकाराची असते.
Very good. त्यानंतर पाऊस कोणत्या ऋतूत पडतो? पाऊस कोणत्या ऋतूत पडतो? ज्याला येतं त्याने हात वरती करायचा.
पावसाळा.
Very good. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, पृथ्वीभोवती कोण फिरतो? पृथ्वीभोवती कोण फिरतो?
चंद्र.